जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. अंतरगाव येथे आयोजित दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस शुक्रवारला शेतकरी शेतमजूर हक्क परिषदेत बोलताना शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांनी सरकारला थेट इशारा दिला की शेतकऱ्यांनी आता हक्क मागायचा थांबवला आहे, आता आम्ही शासनाकडून आमचा हिशोब मागणार. या परिषदेला परिसरातील शेकडो शेतकरी, शेतमजूर, महिला आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या समस्या, पिकांचे नुकसान, विमा दावे आणि वीज दरवाढ यांसारख्या मुद्द्यांवर चर्चा झाली. बच्चूभाऊ कडू पुढे म्हणाले, शेतकऱ्याच्या कष्टाचा मोबदला आजही मिळत नाही. शासन फक्त घोषणांच्या पलीकडे गेलेलं नाही. शेतकऱ्यांना दिलेला आश्वासने आता पुरे झाली. आम्ही आमच्या प्रत्येक घामाच्या थेंबाचा हिशोब मागणार. शेतकऱ्यांनो, तुम्ही आत्महत्या करू नका. तुम्ही शेतकरीचे पुत्र आहे, तुम्ही देशान पोशिंदा आहे. आता रडाची वेळ नाही, आता लढाईची वेळ. आज शेतकऱ्यांना पिकांना योग्यपणे भाव मिळत नाही. सरकार शेतकऱ्याला लुटत आहे. आमदाराचे पेमेंट सत्तर हजारपासून साडेतीन लाखपर्यंत वाढले आणि शेतकऱ्याचे पिकाचे भाव वाढू शकत नाही. ही सरकार त्यांनी प्रशासनावर टीका करताना म्हटले की आजही शेतकरी वीजबिल, खत आणि दुष्काळात भरडला जातोय. शासन जर वेळेत उत्तर देत नसेल तर शेतकऱ्यांचा संघर्ष रस्त्यावर उतरेल. या मेळाव्यात अनेक शेतकरी बांधव, महिला कार्यकर्ते व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले. शेवटी सर्वांनी एकमुखाने ठराव घेतला की येत्या काळात तालुक्यातील प्रत्येक गावात शेतकऱ्यांचा हक्क लढा उभारला जाईल. या ठिकाणी उपस्थित उद्धय पाल महाराज, सत्यपाल महाराज यांचे शिष्य सतीश बीडकर, बंटी शिंदे, आशिष मुसळे माजी उपसरपंच यांनी प्रस्तावना केली आणि मंचावर आयोजक समितीचे अध्यक्ष रविकांत बोबले, सचिव नीलेश कुलटे, सरपंच नीताताई वाघमारे, अंकित वडसकर उपसरपंच, अमोल कडसकर अंतरगाव व सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील आयोजक समिती सर्व सदस्य, श्रीराम देवस्थान समिती, जगन्नाथ बाबा कमिटी व सर्व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दा।
जनसेवा न्यूज करिता भारत जीवणे, कोरपणा, चंद्रपूर.